त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पहीने गावचे सरपंच समाधान सोनू पेहरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. पहीने गावचे सरपंच समाधान सोनू पेहरे यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहीने गावातील आणि अडचणी तसेच समस्या सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर राहणारे, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे तसेच गोरगरिबांना नेहमी आधार देणारे पहीने गावचे सरपंच समाधान सोनू पेहरे यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामनदादा खोसकर यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आमदार हिरामन खोसकर यांनी सरपंच समाधान पेहरे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या हातून समाजाचे सेवा घडो अशा सदिच्छा देखील दिल्या. येणाऱ्या काळात नक्कीच त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण होतील या देखील शुभेच्छा या निमित्तानं आमदार खोसकर यांनी दिल्या आहेत. त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर येथील ज्येष्ठ नेते संपत सकाळे तसेच सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ पेहरे यांनी देखील त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या वाढदिवसाप्रसंगी त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार हिरामनदादा खोसकर, ज्येष्ठ नेते संपतनाना सकाळे, माजी आमदार पांडुरंग झोले, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ पेहरे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष शिरसगाव माजी सरपंच निवृत्ती लिलके, विष्णू पोटिंदे, गणेश कोठुळे, सागर चव्हाण, पप्पू सकाळे, रामदास बांगारे, संतोष निरगुडे, भगवंता पेहरे, गोडेसर शिरसगाव, संदीप जाधव, दत्तू उदाहर जाधव, देवचंद बेंडकोळी, रवी झोले, राजू पेहरे, बाळू मिंदे, रामदास कुंदे, हिरामण कोरडे, जयराम गुंड, मच्छिंद्र भडांगे, गोकुळ निंबेकर, अनिल भोई, संपत चहाळे, रावजी दिवे, युवराज बेंडकोळी, राजू बदादे, दिलीप खेडुळकर, भरत गुंड, विठ्ठल पोटिंदे, सागर उजे, हरीश कोरडे, हिरामण खोटरे, कैलास भडांगे, निवृत्ती आहेर, प्रकाश मोंढे, भीमराज दिवे, राजू चंद्रे, अविनाश झोले, राजू कवले, संपत धोंडीराम भांगरे, भीमा दिवे, काळू बेंडकोळी, तात्या आहेर, नवसू पांडू पालवे, उपसरपंच भिन्नर विजय झोले, गणपत झोले, शिंदेसाहेब यांच्यासह सर्व आजी माजी सरपंच सदस्य उपस्थित होते.
आमचा लाडका नेता, पैने गावचा सरपंच, त्याचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसाचा केक कापण्यासाठी इकडं उपस्थित असलेले आमचे सर्वांचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक पांडुरंगदादा झोले हेही उपस्थित आहेत. खरोलीचे माजी सरपंच काशीनाथ पेहरे, बापूजी सकाळे, पप्पूजी सकाळे, या ठिकाणी उपनगराध्यक्ष ज्यांनी खरोखर या त्र्यंबक नगर परिषदेमध्ये अतिशय विकासाची गंगा चांगल्या पद्धतीने केले ते सागरजी उजे, अण्णा नंबर ना पेहरे, तसेच यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नेतृत्व या भागाचं सरपंचाच्या पाठीवर हात टाकण्यासाठी अतिशय रात्रंदिवस काम करत आहे. या ठिकाणी शिरसगावचे माजी सरपंच निवृत्तीजी लिलके, काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष गणेशभाऊ कोटुळे, दुसरे अध्यक्ष सागरभाऊ चव्हाण, तसेच आंबोलीचे सरपंच, आपल्या ब्राह्मणवाडीचे सरपंच, तसेच धाडोशीचे सरपंच, पेगलवाडीचे सरपंच, सर्व सरपंच परिसरातले या ठिकाणी केक कापण्यासाठी उपस्थित आहेत. मुळेगावचे सरपंच जरी नसतील तर दोन्ही धडाडीचे नेते केरूभाऊ आणि विष्णूभाऊ अतिशय माझ्यावर आणि सगळ्यावर प्रेम करणारे. विळुंदेची आमची मुलुंदाशी तोप मराठे साहेब सर्वांच्या सुखादुखामध्ये अतिशय नेहमीच या ठिकाणी असतात. परंतु एक आनंद या ठिकाणी वाटतो की सगळ्या विकासाच्या कामासाठी सर्व या परिसरातले तालुक्यातली सर्व सरपंच एकत्र येऊन सर्वांच्या माध्यमातून एकाचं जरी काम असेल तर सर्व सरपंच, मग तो अधिकारी असेल, आमदार असेल, खासदार असेल, लोकप्रतिनिधीकडे कोणाकडे जाऊन त्या गावातले विकास सोडवण्यासाठी सर्व एकत्र आलेत. तो एक मला या 4 वर्षामध्ये चांगला आनंद झाला. समाधानजी या ठिकाणी असंच तुम्ही सर्व एकोप्याने सत्ता येईल जाईल, परंतु या आदिवासी भागाचा आपला जो विकास थांबलेला आहे तो विकास पुढं नेण्यासाठी माजी सरपंच काय आणि आजी सरपंच काय, काम असलं कोणी या ठिकाणी गवशीत होतं. म्हणून आपण सर्वांना सगळे सरपंच जरी आपल्यातून दुरावले असतील त्यांना जवळ घेऊन त्यांच्या गावाचा कसा विकास होईल या वाढदिवसानिमित्ताने मी आपल्याला आज या ठिकाणी विनंती करतो का काही सरपंच ठीक आहे, काही त्यांच्या मनात गैरसमज समज असेल त्यांनासुद्धा जवळ करून शासनाचा पैसा आपल्या गावामध्ये कसा येईल त्यासाठी या अंजनेरी गट आणि वाघेरा गण ठाण्यापाड्या गटामध्ये आपण त्या सरपंच शिकलं पाहिजे. एक सरपंचाचं काम वाटलं तर कमीत कमी 10 सरपंच एक कुलजर सकाळी 9 वाजता ऑफिसला येते नाही, ते अतिशय सगळ्याचं काम त्या ठिकाणी करून घेत आहे. म्हणून या आपल्या वाढदिवसानिमित्त निवृत्ती भाऊ मी तुम्हाला सर्वांना एकंदरीत सांगतो की या ठिकाणी जे काही आपल्या दीड गटाच्या ग्रामपंचायती असतील सर्व सरपंचाची प्रत्येक 15 दिवसांनी महिन्यांनी मिटिंग लावून आणि आपण या ठिकाणी अध्यक्ष एखादा अध्यक्ष उपाध्यक्ष नेमून त्यासाठी मग मशानभूमी असेल, दसकिराविधी शेड असेल, पिण्याचं पाणी असेल, काही गावांना या ठिकाणी साठवण तलावाची जागा असेल, त्या ठिकाणी सिंचनाचा प्रश्न असेल, असे या वाढदिवसानिमित्ताने आपण या ठिकाणी आज तालुक्याला या ठिकाणी गावी देऊया. इथून पुढचा काळ या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सगळ्या भागातले प्रश्न सोडवूया. आपला आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होतो आहे, याच्यासाठी सर्व भागातले सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सगळे नेते या मंडळी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांच्या वतीनं आपलं समाधानचं मनापासून अभिनंदन आभार मानतो. आपल्या हातून आपल्या गावाचा विकास चांगला व्हावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर. आमचे लाडके बंधू समाधानभाऊ पेहरे, पहीने गावचे सरपंच, अतिशय त्यांचं विचार आणि कामासाठी धावणारे, सामाजिक कार्यामध्ये त्यांची नेहमी चळवळ असणारे असे आमचे लहाने बंधू समाधानभाऊ पेहरे, त्यांचे कामात कोणते कामामध्ये काटकसर न ठेवणारे असे अहोरात्री धावणारे समाधानभाऊ पेहरे, आज त्यांचा आम्ही वाढदिवस इथं साजरा करीत आहे. तसेच आमचे त्र्यंबक तालुक्याचे जवळजवळ आता 30 ते 35 सरपंच हे सगळेही एकजूट होऊन इथं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि नेहमी आम्ही कधीही फोन केल्यानंतर आमदार ऑफिसला असो, जिल्हा परिषद असो, खासदार साहेबांकडं जाणं असो, आज त्यांनी तसं खरंच जर पाहिलं तर त्यांच्याकडून शिकायला खूप काही गोष्टी आहेत. इतर समोर सरपंचांनी शिकावं की जे पहिन्या गावाचा जो विकास केलेला आहे तो आतापर्यंत झालेला नव्हता. जिल्हा परिषद झाल्या दोन वेळेस, पण जो रस्ता राहून गेलेला होता पहिन्या गावाचा, परत सभापती पण झालेले होते, पण ते केवळ हे आमचे लहाने बंधू समाधानभाऊ पेहरे यांच्या माध्यमातून येत्या या 5 वर्षामधून काम झालेले आहे. आणि जवळजवळ 7-7.5 कोटीचा निधी त्यांनी आमच्या म्हणजे समोर अगदी भांडून तंडून आणून आणि पन्ने गावचा इतका सोज्वळ प्रमाणा त्यांनी पाण्याचा विकास केलेला आहे. आणि तसेच खरंच पैने गावचे लोक पण त्याचं नेहमी नाव काढतात का समाधान भाऊ हे विचार आणि आचार त्यांनी गावासाठी चांगलं मांडले आणि आम्ही त्यांना निवडून दिल्याबद्दल त्यांनी आमचं तसंच गावाचं पण काम केलेलं आहे. त्यांनी जवळजवळ 13 ते 14 आदिवासी पाडे आहेत, त्या पाड्यांनासुद्धा पाणी, रस्ता, लाईट याचीसुद्धा सुविधा केलेली आहे त्यांनी आणि कोणतंही काम बाकी ठेवलेलं नाही. या त्या पुढच्या सरपंच किंवा आता परत पण ते राहू इच्छित आहेत. आता गावाची इच्छा जी राहील, ते जे कौल राहील त्या अनुसार आम्ही परत आमच्या लहाना भाऊंना आम्ही तयारी करतो त्यांची आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.